शर्यतीचा नेमका उद्देश काय असणार आहे?
नेमका उद्देश म्हणजे बघा, आपला बिनजोडचा खेळ आहे. आपण ज्या काही शर्यती करतो त्या मुंबईच्या मुंबईमध्येच करतो. चुकून कधीतरी घाटावली मंडळी इथे येते ना ती शर्यत होते. पण आज तो योगायोग जुळून आला आहे का एकतीस डिसेंबरला सर्जा पळायला येणार आहे. मग त्या दृष्टीने आपले घाटावरचे ना आपले संबंध अजून कसे चांगले होतील, घट्ट होतील, त्याच्या दृष्टीने आपण ही शर्यत जुळवली पाहिजे.
सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आलेलो आहे तुमच्या मी एक चांगला व्हिडिओ घेऊन. बघत असाल तुम्ही, आपली शेलूची पाटी झालेली आहे रेडी रविवारसाठी आणि त्याच पाटीमध्ये एक ऐतिहासिक शर्यतसुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे. ती म्हणजेच आपला दीपेश जालेंद्र पाटील दावडी यांचा पब्लिकचा बादशाह लक्ष्या आणि त्यांच्याच बॅनरला नाव दिलं आहे. तो तुम्हाला जर माहिती आहे सा साई स्वामिनी सचिन शेठ घरत यांचा आणि रणजित सर निंबाळकर, विठ्ठलदादा नाना ड्रायव्हर यांचा ट्रिपल हिंद केसरी सर्जा. तर कशी जा होणार आहे ही शर्यत याचा पूर्ण आढावा आपण घेणार आहे डावरीला जाऊन. तर ज्याची गाडी पकडली याचा संपूर्ण आढावा आपण घेऊ आणि शर्यत पूर्ण मैत्रीपूर्ण होणार आहे. तुम्ही नक्की या एकतीस तारखेच्या पाठीमध्ये. तर चला आता मी जातो लगे डावरीला आणि तिथे गेल्यावर आपण बघू कसं काय असणार आहे ते. सो मित्रांनो, मी पोचलो आहे आता दावडी गावामध्ये आणि दोन तीन जणांच्या कमेंट आलेल्या की शर्यत कॅन्सल झाले, पण तसं काहीच नाही, शर्यत होणार आहे. आणि समोर बघा तुमच्या आहे मुंबईचा पब्लिकचा बादशाह लक्ष्या आणि बघा लक्षाने आताच लुक कसं दिलं आपल्याला, शर्यतीसाठी सज्ज आहे तो. आणि दादांची दुसरी पण धावण आहे तिकडे त्या साईडला, तो बघ. आणि इकडे या साईडला बघा तुफान, दीपेश दादांच्या दावणीला हा एक तुफान आहे. अजून एक वासरू आहे, तो पण बघूया. तर इकडे बघा या साईडला आहे सुंदर असा आदत वासरू आहे, नवीनच खरेदी आहे. दादांची माहिती ना मला काय आहे ते आपण दादा आल्यावर माहिती करू. सिंगल कासऱ्यावर आहे सदर तो. आणि इकडे बघा घराला शोभा वाढवणारी म्हणजे दादांच्या दावणीला आज एक चांगली अशी गायसुद्धा आहे. तर नक्कीच दादा बघा नुकतीच बैलच नाही तर गाय पण आहे दावणीला आणि दादांच्या दावणीला हे बोकरसुद्धा आहेत बघा. सो मित्रांनो या साईडला आहे बघा लक्ष्या आणि दादा पण आले, आता दादांशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, दोन दिवस झाला आम्ही बॅनर बघतोय आपला मुंबईचा पब्लिकचा बादशाह लक्ष्या आणि घाटावरचा निंबाळकर सरांचा सर्जा. तर कसं काय या शर्यतीचा शेड्यूल पूर्ण काय असणार? आणि दोन तीन कमेंट आलेले दादा ही शर्यत कॅन्सल होणार आहे म्हणजे.
नाही नाही, शर्यत वगैरे कॅन्सल नाही. आम्ही आमचं डायरेक्ट बोलणं सचिन शेठ बरोबर आणि विठ्ठल ड्रायव्हर बरोबर झालेलं होतं. ही शर्यत खूप आधीच होणार होती, पण काही कारणास्तव बैल मुंबईला नाही आल्यामुळे त्याच्यामुळे ती शर्यत एकतीस तारखेला होणार आहे आणि ती होणार आहे शंभर टक्के शर्यत.
आणि दादा शर्यतीचा पूर्ण म्हणजे काय तुमचं कसं जमलं हे शर्यतीचा? घाटावर तुम्ही शर्यत जमवलेली का इकडे मुंबईला बॅनर कसा पडला तो?
नाही, मुंबईला शर्यत जमवली सचिन शेटकर नियोजन आहे. बैल सचिन शेटच्या नावाने आणि निंबाळकर सरांच्या नावाने पळणार आहे.
तर त्या दृष्टिकोनाने मी विठ्ठल ड्रायव्हरला फोन केला. बोला विठ्ठल, बोला कसं काय मुंबईला येणार आहे का सर्जा? तो बोला हो येणार आहे. बोला चल, बोलतो आपण त्याला, बोला चल आपण शर्यत करूया. तर तो बोला बोलतो सचिन शेटला विचारा एकदा. तर मी सचिन शेटला कॉल केला, बोला असं असं बैल मुंबईला येणार आहे का? तर बोले हो. मग मी विचारलं सचिन शेटला, बोला करायची का आपण मैत्रीपूर्ण शर्यत? बोला चालेल करूया. बोलतो शेलू फाटीला. बोला ठीक आहे, एक एक बैल सांगून आपण शर्यत करूया. आणि त्या दृष्टिकोनाने त्यांनी सांगितलं बॅनर टाक बोलतो तू, त्या हिशोबाने बॅनर टाकला.
आणि दादा म्हणजे अजून आम्हाला पायऱ्याचा माहिती झाला नाही, पण नाही पण पाहिजे ती माहिती, कारण ते सिक्रेट राहणंच गरजेचं आहे.
हां,
तर काय सांगाल आज म्हणजे आज लक्ष्याचा संपूर्ण करिअर सांगा ना आता थोडक्यात म्हणजे.
लक्ष्या सात महिन्याचा असताना आणलेला मी, दोन हजार तेराची खरेदी आहे. तिथून आता त्याला दहा वर्ष झाली बैल आपल्याकडे पब्लिकनी पळते ना. त्याला आम्ही दोन्ही खांदी, उजवीनी पण पब्लिकनी, डावीनी पब्लिकनी. आपण गेल्या वर्षी पण चांगल्या गाड्या मारल्या, पलीकडल्या वर्षी पण चांगल्या मारल्या गाड्या. पण मी कसा थोडा सोशल मीडियापासून राहतो. कसं होतो आजकालचे सोशल मीडियावर काही काही लोक समोरच्याला राग येतो, त्याच्यामुळं म्हटलं राग येण्यासारखं ना आपल्याला पण कसा कोणी काय विचारला पटकन आपण दोन शब्द बोलून जातो, त्यापेक्षा त्यापेक्षा पण म्हटलं आपण या गोष्टीपासून थोडं लांब राहिलं बरं, दुसरं काय नाही.
तर दादा बरोबर बोललो तुम्ही यूट्यूबर लोकांसाठी, कारण आमची पण आता कमिटीने थोडीशी आम्हाला माहिती दिलेली आहे की जे काही काही यूट्यूबर आहे आता मागं थोडीशी चर्चा घेतली नाही त्या मुद्द्यांवर, तर त्याच्यामुळं आम्हाला पण कमिटीकडून सक्त मनाई आहे की कुठलं पण मुद्दे घेऊ नका.
हां नाही,
आणि तुम्ही बरोबर बोलले. तर अजून काय सांगाल आता या लक्ष्याचा विषय म्हणजे अजून आता हे लक्ष आपला मुंबईचा किंग पण आहे, तर कुठं कुठं दादा याचे चांगले चांगले शर्यती झालेले आहेत?
आता त्याने जेवढे मुंबईला बंदीपासून तर आत्तापर्यंत जेवढे मैदान आहेत ते सगळे मैदान पाहिले. दोन हजार तेरापासून त्याची सुरुवात झाली. तर हा खडा बैल घडलाय विठ्ठलकडेच. लहान असताना विठ्ठलकडे समलायला असायचा. विठ्ठलकडे असताना लगातार तीन शर पाच शर्यती न्हावीचा वजीर त्यावेळी का त्या काळात पळायचा. त्याच्या काळात पळायचा, विठ्ठलच पूर्ण नियोजन करायचा. ज्या त्यावेळी दोन हजार चौदा पंधराचा पिरियड सांगतो, ज्या गाड्या टॉपला पळायच्या त्या गाड्या एका महिन्यात पाचच्या पाच गाड्या लक्षणी मारल्या होत्या. ना उजवीने पब्लिकनं पळून पण डावीने पब्लिकने पळून पण. तर त्याच्यानंतर थोडा बैलाला आजार आल्यामुळं आपण बैल सहा महिने बसून ठेवला, तर वापस दोन हजार पंधरापासून परत चालू केला. गुलालाच असतो.
गोलालातच आहे. आणि दादा अजून थोडीशी माहिती घेतो मी. तर लक्ष आता हे दोन दिवसाचा आरामच असेल लक्षाला, कारण हे आणि त्याच्या सकाळी काय काल वाटतं पत्री पण मारलेत ना वाटतं.
हो आरामच. परवा दिवशी पत्री मारली, थोडी बायाला सुजन आहे. डॉक्टर आलते, सतीश सतीश म्हात्रे आपले डॉक्टर बेलवलीचे ते आलते, त्यांनी इंजेक्शन वगैरे केल्यात, हाय व्यवस्थित.
आणि दादा आता ही शर्यत आपली शेलूला होणार आहे पाठीमध्ये, तर शंभर टक्के मैत्री शर्यत आहे.
मैत्रीपूर्ण शर्यत.
आणि पब्लिकला काय सांगाल तुम्ही या शर्यतीला कुठल्याच प्रकारचं काही असं मना?
फक्त कसं आहे, कोणी जास्ती काय जल्लोष करू नये. आणि जेव्हा गाडी सुटेल, आपलीच गाडी नाही दुसऱ्यांची पण गाडी असो, काही लोक गमछे घेऊन असतात, काही लोक दगडी घेऊन असतात. या याच्याने काय होतो, आपल्यासारख्याला नाही पण मुख्य जनावराला त्रास होतो ना. तुम्ही कोणाच्या दगडी माराल, कोणाचे गमछे माराल, जो बैलाचा वेग असतो तो पब्लिकमुळे कमी होतो. म्हणून पब्लिकला विनंती आहे का बाबा कृपया करून अशा गोष्टी करू नका, दुसरं काय नाही.
अजून दादा बोलूया थोडा. दादा, बैल हा तुमच्या दावणीला आला आहे, आता किती वर्ष झाली या बैलाला आणि आल्यापासून काय आयुष्यामध्ये बदली झाली तुमच्या?
आयुष्यामध्ये बदल म्हणजे लक्ष आणि खूप काय दिलं. ज्या गाड्या मुंबईच्या कोणी मारू शकला नाही त्या गाड्या लक्षाकडनं मारून घेतल्या ना. असं नाही का अशी प्रत्येक आता चार वर्ष झाली ज्या बैलामध्ये लगातार दहा दहा पंधरा शर्ती झाल्या त्या बैलांमध्ये बैल आबाधित राहील, अजून ते गाडी मारू शकला नाही. आता महबूबाने गेल्या वर्षी महबूबाने लक्ष पळायचा, ती गाडी पण आबाधितच आहे अजूनपर्यंत, तिला पण नाही मारू शकला.
बरोबर मित्रांनो, बघा लक्ष्याचा करिअर दादाने संपूर्ण सांगितला. आणि मित्रांनो, ही शर्यतसुद्धा होणार आहे, ही संपूर्ण मैत्री शर्यत आहे. कारण विठ्ठल दादा, विठ्ठल नानांशी आणि रणजित रणजित सर निंबाळकर यांच्याशी दादांचे चांगले संबंध असल्यामुळे कोणी कुठल्या प्रकारचं काही बॅनरवर काही करू नका, हां,
हा, चुकीची कमेंट टाकू नका, जेणेकरून कसं आहे लोकांमध्ये तो राग निर्माण होतो, कोण काय कमेंट करेल कोण नाही करेल, त्यापेक्षा या गोष्टींना थोडा दूर ठेवलेलंच बरं.
तुम्ही फक्त बघण्याचा आनंद.
हा, बघण्याचा आनंद घ्या. शर्यती आहे, शर्यतीपुरता तेवढ्यापुरता आनंद उत्सव झाला पाहिजे साजरा. त्याच्यानंतर जो आपल्या आपल्या कामाला लागतो, कामाधंद्याला मार्गाला लागतो. विनाकारण आपसमध्ये तरी तुम्ही एक कमेंटच्या मुले भांडण करून काही होणार नाही. कसं होतं, मालक बाजूला राहतात, जे फॅन फॉलोअर असतात या कोण जे आपले मित्र असतात यांच्यामध्ये आपसमध्ये भांडण लागून जातात, दुसरं काय नाही.
सर दादा, आता मुंबईला आपले पाहुणे येतात, रणजित सर निंबाळकर, विठ्ठल नाना, त्यानंतर सचिन शेठ घरत, तर यांचं स्वागत कशा प्रकारे आपण केलं पाहिजे?
स्वागत म्हणजे ते आज साडेतीनशे चारशे किलोमीटर लांब नाही येणार, त्यांना आपण एक पाहुणा समजून आपण त्यांचा एक त्यांना पाहुणे समजून आपण त्यांना एक ट्रीट केला पाहिजे, जेणेकरून लोकांनी पण त्यांना काय अपमान शब्द नाही वापरले पाहिजेत. जसं आपण आपल्या घरात पाहुणे आल्यावर त्यांना चहा, थंडा पाणी, जेवण वगैरे देतो, त्याच प्रकारे आमचं पण संबंध आणि जे काय असेल त्यांचं मानपान बोला या दुसरं काय ते सर्व आम्ही त्या प्रकारे करू. ए एक प्रकारे ते आपल्या मुंबईला पाहुणे म्हणूनच येणार आहेत ना, मग आपण त्यांना कसं ट्रीट करायचं हे आपल्या हातात आहे. आपण त्यांना शरद जिंको या हारो ती गोष्ट लांब राहिली, पण एक माणुसकीच्या नात्यात आपण त्यांना प्रेमासंबंधी व्यवस्थित बोललं पाहिजे. त्यांना काय आपल्या आपण जसं पाहुणचार करतो त्या प्रकारे आपण त्यांचा पाहुणचार करायला पाहिजे.
आणि दादा, या शर्यतीचा निकाल कोणालाही भेटू दे, पण सर्वांच्याकडून म्हणजे आपल्या बैलांसाठी एक चांगल्या शुभेच्छा आल्या पाहिजेत, कारण तो नंदी आहे, त्या नंदीचा तो काम करणारच आहे.
हा मग या बैलगाडी क्षेत्रात हार आणि जीत, एकाला कोणाला तरी जिंकायचं आहे, एकाला कोणाला तरी हारायचं आहे.
गुलाल कोणालाही भेटू दे.
मग त्याच्यामुळे प्रत्येकजण जिंकायलाच जातो, पण जिंकल्यानंतर पण जीत पचवली पाहिजे ना, हारल्यानंतर पण हात हार पचवली पाहिजे. या दृष् या दृष्टीने सर्वांनी चाललं पाहिजे. नाही तर प्रत्येकजण जिंकला म्हणून काही बोलत सुटतो, त्या गोष्टीला अर्थ नाही. ते दिवस आपल्यावर कधी पण येऊ शकतात ना. आपण आज पळतोय म्हणून काय आपला शेवटपर्यंत बैल पळत राहणार आहे का? अशातल्या गोष्टी नाही ना. कधी ना कधी आपल्याला हार प होणारच आहे, ती पचवण्याची ताकद आपल्यात पाहिजे, दुसरं काय नाही.
सो दादा, ही शर्यत आता जमली आहे आपली, चांगली आहे, पब्लिकला पण कुठंतरी बघायला आवडेल. पण दादा, या शर्यतीचा नेमका उद्देश काय असणार आहे?
नेमका उद्देश म्हणजे बघा, आपला बिनजोडचा खेळ आहे. आपण ज्या काही शर्यती करतो त्या मुंबईच्या मुंबईमध्येच करतो. चुकून कधीतरी घाटावली मंडळी इथे येते ना ती शर्यत होते. पण आज तो योगायोग जुळून आला आहे का एकतीस डिसेंबरला सर्जा पळायला येणार आहे. मग त्या दृष्टीने आपले घाटावरचे ना आपले संबंध अजून कसे चांगले होतील, घट्ट होतील, त्याच्या दृष्टीने आपण ही शर्यत जुळवली पाहिजे. आज लक्ष आणि सर्जाची समजा शर्यत आहे, उद्या न चार दिवसात कदाचित तो पैरा पण असू शकतो पुढच्या मैदानाला. त्या दृष्टीने आपण त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या आणि घाटावरचे संबंध कसे टिकून राहतील याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे.
कारण कुठं ना कुठं दादा आपली मुंबईची बैलासुद्धा घाटावर जातात.
हा, सांभाळायलाच असतात ना. आपण इथं पाच महिने सांभाळणार, त्याच्यानंतर चार महिने बोला पाच महिने बैल आपली घाटावर जातातच ना. मग त्यांना पण आपण त्याच संबंधी चांगली ट्रीट केले पाहिजे ना, दुसरं काय नाही.
सो दादा, आता मी आले आले बघितलं, मी शूट केलं आहे. तुमच्या दावणीला तीन बैलं आहेत, एक लक्ष्या, एक तुफान आणि त्या बैलाचं नाव काय?
लॉटरी
लॉटरी. आणि एक तुमच्या दावणीला गायसुद्धा बघ बघितली मी, त्याविषयी काय सांगाल?
गाय खरं तर ती लक्षाचीच मुलगी आहे. आज ती अडीच वर्षाची, आता ती म्हणजे गाभण आहे, दोन महिन्याची गाभण आहे. बघू आता पुढे कसा काय पैदाश होते तिची. एक लक्षाची आठवण म्हणून ती ठेवलेली आहे ना. मोठी गाय होती दुसरी पण, पण ती खूप अशी जरा आगाऊ होती, मारायला बघायची नेहमी, म्हणून ती दुसऱ्याला दिली आणि लक्ष तिची ती दिली आणि तिची मुलगी आपण ठेवून घेतली, जेणेकरून पुढे लक्षाची आठवण राहील. आता कसा बैलाचं वय झालं आहे दहा वर्ष, एक प्रकारे त्याने फिफ्टी क्रॉस केले.
हो
जसं माणसाचं वय पन्नास झाल्यानंतर असते असती कसं जे जी ताकद पाहिजे, जी शरीरात ताकद पाहिजे ती कमी होत झाली.
हो ती राहत नाही. हा,
हां, तरी पण मी एक हिंमत म्हणून धरली, बाबा चल मला अजून त्याच्यावर अनुभव आहे का, अजून तो दोन तीन वर्ष तरी या क्षेत्रात चांगलं काम करू शकतो. मग कसं होतं, पब्लिकचा बैल दहा वर्ष टिकून पळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आतला बैल कसा आहे, शेवटी आतला बैल त्याचं कामच आहे गाडी ओढणं, पण आपला बैल पण त्याला एक पाऊण अड्डा बोला त्याला पूर्णपणे साथ देतो. नाही, दहा वर्ष आज झाली त्याच प्रकारे त्याचं काम चालू आहे, म्हणून हाय त्याच्यावर विश्वास आहे का बाबा काहीतरी करून हाणेल तो त्या दिवशी.
आणि नक्कीच तुमच्या दावणीला दुसरा छोटा लक्ष पण यावं हीच आमच्या चॅनल करून शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
कारण दादा कुठं ना कुठं आपल्याला ही बैलं आहे ती परत नाही भेटणार, तर त्यांची पैदाईस तुम्ही करायचा हा विचार केला आहे, ही चांगली गोष्ट आहे. आणि दादा तुम्हाला या आता होणाऱ्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील आमच्या चॅनलकडून आणि आपल्या मुंबईच्या आणि घाटावरच्या पब्लिक करून करून पण असतील, कारण कुठं ना कुठं आपले मैत्री संबंध जास्त घट्ट होण्याचा आधी होतातच. तर या शर्यती अशाच बिंजोरच्या होत राहो हीच आपली ईश्वरचरणी प्रार्थना असेल. दादा दादा तुम्ही जी पण काही माहिती दिली त्याच्यासाठी धन्यवाद. तर मित्रांनो, दादानी माहिती दिली, कुठल्याच प्रकारची शर्यत कॅन्सल नाही आहे, शर्यत होणार आहे आणि मैत्रीची शर्यत होणार आहे.
धन्यवाद. त्याचा तो खूप ॲग्रेसिव्ह आहे, त्याला जास्त आवाज चढवून बोलायला पण चालत नाही, एकदम शांत पद्धतीने त्याला जवळ घ्यायला लागतं.
सो मित्रांनो बघा, दादानी दिलेली आहे संपूर्ण माहिती. तर नक्कीच या शेलू पाटीमध्ये आणि शर्यतीचा आनंद घ्या. आणि शर्यत आपल्या चॅनलवरती कंप्लीट तुम्हाला बघायला भेटणार आहे. शर्यतीचा निकाल काही पण हो, तो सुद्धा निकाल बघायला भेटणार आहे. तर चला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओची वाट बघा रविवारपर्यंत. तर नक्कीच व्हिडिओ लवकर तुमच्या भेटीला येईल.